तर पूजाने पण छान आवरले, पण टिकली थोडी फेंट आहे, दिसत नाहीये.
जवळून दिसते.
डार्क टिकली लावायला पाहिजे होती तिने. आणि असा आहे आमचा मायलेकींचा
लुक.
आता दुपारचं जेवण बनवते, कारण आज जरा आहे ना उशीरच झालेला आहे जेवण बनवायला. आई आलेली होती, डब्यामध्ये ना कसली तरी भाजी घेऊन आलेली आहे. आणि इथे मी आता आहे ना फ्लावरची भाजी बनवते. तर फ्लावर मी गरम पाण्यातून काढून घेतली होती. तेलामध्ये मटार आणि बटाट्याचे काप वगैरे परतवून घेतले आणि बाकीचे आपले बेसिक मसाले जसं काळा मसाला, लाल तिखट, हळद, धना पावडर हे सर्व काही टाकलं आणि फ्लावर त्यामध्ये टाकून छानपैकी आता परतवून घेते. मस्त चटपटी तिथे फ्लावरची भाजी झालेली आहे. नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. दुपारचा 1 वाजला आहे. तर माझा स्वयंपाक आहे ना आज जरा उशिराच आहे. सकाळी व्हिडिओ एडिट करत होते, त्यामुळे खूप उशीर झाला सर्वच कामांना, खूप म्हणजे खूप पसारा पडलेला आहे. तर आता आहे ना फ्लावरची भाजी झाली, चपात्या करायच्या बाकी आहे अजून. पूजा काही घरी नाही आहे आज, पण ती हाफ डे करून घरी येणार आहे लग्नासाठी संध्याकाळी, म्हणजे आम्ही संध्याकाळी जाऊ ना लग्नाला, तर त्याच्यासाठी ती बोलली की मी आज पण 4 वाजता येईल. तर राहुल आहे घरी, राहुल काही आज गेला नाही, त्याचा काही एक्झाम नव्हता. मिस्टर पण सकाळी मळ्यात गेले, ते पण आले नाही अजून, ते पण येतील थोड्या वेळात. ते आल्यानंतर मग जेवण वगैरे आम्ही करून घेऊ. तसं आमचं सर्वांचा सकाळी थोडा थोडा नाश्ता वगैरे झालेला आहे, त्यामुळे काही एवढी भूक वगैरे नव्हती. आई आलेली होती आत्ताच, आईने ना भाजी आणलेली डब्यामध्ये, कसली तरी भाजी आहे राहुलसाठी. आणि आई आणि माझे वडील गेले आता मामाच्या घरी. रोशनी आलेली आहे मुळाला, तर ते बोलले की भेटून येतो आम्ही रोशनीला, म्हणून गेले तिकडे. तर चला आता फ्लावरची भाजी खूप छान मस्त झालेली आहे. 2 दिवसापासून आहे ना फ्लावरची भाजी करायची करायची, मला तर खूप आवडते, मिस्टरांना पण खूप आवडते. पण माझे 2 मुलं आहे ना फ्लावर म्हटले की नाक मुरडतात, पण भाजी खायला दिली की खूप भारी आहे असं म्हणतात. <laughs> चला तर आता बाकीची कामं पटापट आवरते, कारण कामवाली पण येणार आहे, तिला पण भांडे बाहेर ठेवायची आहे, कपडे वगैरे भिजवून ठेवते डिटर्जंटमध्ये आणि मग तुमच्याशी परत बोलते. चला. आणि आता गरम गरम चपात्या करते. चपात्या जरा मोठ्या मोठ्या दिसत आहे, कारण मिस्टर पण आले होते जेवायला. आणि थंडीच्या दिवसामध्ये ना ताजं आणि गरम गरम जेवणच जेवलं पाहिजे. म्हणतात ना जेवण बनवल्यानंतर 45 मिनिटाच्या आत ते संपावं, त्यातलं सर्व काही जीवनसत्व भेटतं. तर चला मिस्टरांचं जेवण झालेलं होतं आणि आज स्नेहलच्या लग्नाला जायचं आहे. तर बऱ्याच दिवसांपासून मिस्टरांच्या केसांना मला काळी मेहंदी लावायची होती, तर मला वेळच भेटत नाही खरं सांगू तर. म्हटलं चला आज तरी लावून देऊ, लग्नाला जायचं आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, निशाचीच मेहंदी आहे, तर 15 रुपयाचंच पाऊच आणलेलं होतं छोटंसं. आणि मिस्टरांना मी हीच मेहंदी लावते कायम. बघितलं ना किती पांढरे केस झालेले आहे. आणि त्यांचं वय काही जास्त नाही एवढं, 45 वय आहे, माझं 39, म्हणजे आमच्या दोघांमध्ये 5 ते 6 वर्षाचा फरक आहे.
पण हल्ली काय झालं आहे, केसांना वारंवार मेहंदी लावल्यामुळे पण केस ना जास्त पांढरे होतात. पहिले एवढे नव्हते पण आता खूपच झाले. त्यात तेल पण केमिकलचं असतं, त्यामुळे पण केस आपले पांढरे होतात. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये एक घटक असतो, तो वाढल्याने पण आपले केस ना पांढरे होतात. तर आता इथं बघा माझी बाहेर कामवाली पण आलेली आहे, तिला पण कपडे धुवायला भांडे घासायला दिलेली आहे बाहेर, ती पण धावपळ चालू आहे माझी. आणि मिस्टरांच्या केसांना मेहंदी लावायचं पण काम चालू आहे. आता हेअर ड्रायनेस मी केसांना मेहंदी लावते अशा प्रकारे. तर हे बघा पूर्ण कडेकडेने आधी लावून घेतली आणि त्यानंतर आतमध्ये लावते. जिथे जिथे पांढरे केस ना तिथे तिथे जास्त मेहंदी लावून घ्यायची. आणि ही निशाची मेहंदी ना 2-2.5 महिने चांगली टिकून राहते केसांना, पण केस वाढल्यानंतर खालचे केस ना पांढरे दिसतात आणि वरचे केस काळे दिसतात, त्यामुळे ती लावावी लागते पुन्हा. आता पूर्ण केसांना मी मेहंदी लावून घेतलेली आहे आणि जाड दाताच्या कंगव्याने ना अशा प्रकारे केस आहे ना विंचरायचे, म्हणजे त्याने काय होतं एक ना एक केस आहे ना काळा होतो, पूर्ण केसांना आहे ना मेहंदी लागली जाते. कारण ब्रशने काय होतं वरवर तर लावतो आपण, पण आतपर्यंत आहे ना केसांच्या मुळापर्यंत ती मेहंदी जात नाही, म्हणजे खालचे जे केस असतात ना ते पांढरे दिसतात थोडे थोडे. त्यामुळे ना जाड दाताच्या कंगव्याने ना खालून वर, वरतून खाली असे केस आहे ना सारखे विंचरत राहायचे, म्हणजे ना पूर्ण केस हे काळे होतात. आणि निशाची मेहंदी लावल्यानंतर आहे ना 1 तासभर केस आहे ना सुकू द्यायचे, त्यानंतर धुवायचे. पूजा मॅडम आल्या आहे आणि जेवण चालू आहे आत्ता. ओ तुम्ही केस धुवून घ्या ना, 5 वाजले.
टाइम आहे अजून 15 मिनिटं.
गुड मॉर्निंग सर्वांना. 5 वाजले. सकाळी सकाळी ना किचन पासूनच सुरुवात. आता संध्याकाळचे 5:30 वाजले होते, चहाचा टाईम झालेला होता. पूजा पण बोलली मला पण चहा घ्यायचा आहे आणि मिस्टरांनी केस धुतलेले होते, त्यांनाही थंडी वाजून आलेली होती, तर तेही बोलले गरम गरम चहा कर. तर मस्तपैकी इथे मसालेदार चहा बनवते आता. आणि हिवाळ्यामध्ये ना खरं तर 2-3 वेळा चहा होतोच, कारण थंडी असते ना, तर असं काहीतरी गरम गरम प्यावंसं वाटतं. आणि माझा चहाचा मसाला खरंच खूप भारी झालेला आहे, त्याने ना चव खूप छान लागते चहाची, त्यामुळे अजून असं वाटतं की चहा घ्यावा. मस्तपैकी चहा बनवला आहे मी. आता आहे ना चहा घेणार आणि त्यानंतर मग लग्नाला जायचं आहे स्नेहलच्या संध्याकाळी, म्हणजे तरी 7-7:30ला जाऊ, कारण आमच्या इकडचे लग्न काही लवकर लागत नाही. कुठे गेले हो? मिस्टरांनी केस धुतले, मस्त झाले, काळे झाले मेहंदीने. तर इथं चहा ठेवला आहे तुमचा बरं का.
आणि पूजा गेली आहे सासरी, ऋतूकडे काहीतरी काम होतं तिचं, त्याच्यामुळे ती तिकडे गेली. आणि बेल पण द्यायचा होता ऋतूच्या, पूजाच्या सासूबाईंना उद्या लागतोय, कारण उद्या आहे सोमवार, तर त्यांना पशुपती व्रत करायचे वाटतं. तर त्यांनी मला सांगितलं होतं बेल आणून द्या, तर मिस्टरांना सांगितलं मी तुम्हीच जाऊन आणा, कारण मी आजच केस धुतले ना, तर मी नाही गेली आणायला. तर त्यांनी भरपूर बेल आणला, मलाही पण ठेवला आणि त्यांनाही. पूजा घेऊन गेली आहे घरी त्यांच्या. इथून तर दिसतंय घर, पण ती काही दिसत नाही आहे. <laughs> आणि बऱ्याच जणांनी ना मला आज कमेंट केल्या की पूजाचं ब्लाऊजचं खूप छान होतं कालचं हळदीला घातलेलं. तर ते जे शिवलेलं आहे ना, ते रेडीमेडच ब्लाऊज घेतलेलं होतं आधी, पण फक्त तिच्या ज्या बाया आहे ना, तर त्या बाईच तेवढा आम्ही फक्त साडीच्या ब्लाऊज पीसच्या शिवून घेतलेल्या होत्या आणि त्याला लावलेल्या होत्या. इथं सिन्नरमध्येच मी ज्या ताईंकडे ब्लाऊज शिवते ना, सुवर्णा लोणारेच नाव आहे त्यांचं पण, तर त्यांच्याकडेच शिवलेलं आहे पूजाने. तर खूप छान दिसत होते तिला ते, तुम्हाला सर्वांना आवडलं ते. आणि माझे व्हिडिओ ना, लग्न, मेहंदी असे काही रात्रीचे कार्यक्रम असतात ना, तर मग मला खूप उशीर होतो घरी यायला, मग एडिटिंग करायला एवढं जमत नाही. मग मी काही व्हिडिओ सकाळी एडिट करते, म्हणून मग व्हिडिओ टाकायला आहे ना उशीर होतो, असं काही होतं. त्यामुळे ना तुम्ही पण समजून घ्या, लग्नाचे व्हिडिओ म्हटलं ना थोडंफार इकडं तिकडं होणारच. तर चला, माझा पण चहा आहे ना गाळलेला आहे, मी पण घेते. बिस्किट.
आता पोरीन दिलंय.
पूजाने दिलं का? मी तेच म्हणते बिस्किट कुठून आलं. बापरे बापरे, पोरीची हे काय, पोरीची बॅग, पाऊच, काय काय त्याच्यामध्ये? कोल्हापुरी ठेचा. मी तर ठेचा चटण्या बनवून दाखवते आणि पोरगी रेडीमेड घेऊन खाती. आणि मोनाको बिस्किट वगैरे काय काय घेतलेलं आहे. हे तर मीच घेऊन दिलेलं होतं सर्व, तेच आहे वाटतं, परत घेऊन आली. आणि केस खूप छान झाले, एकदम काळे काळे झालेले आतपर्यंत, मस्त झाले. ओले अजून. मिस्टरांचा लुक थोडा चेंज झाला आहे, केस काळे <laughs> झाले. चला, माझा चहा होईल थंड, मी घेते चहा. मधून मधून असे जोक मारावे लागतात, तुम्हाला आवडतं ना, त्यामुळे मारते मी असे जोक. दूध ठेवलंय तापत. एकतर सकाळी ना दोन वेळेस माझं दोन पातेल्यांमधलं दूध उतू गेलंय, <laughs> त्यामुळे गॅसच्या शेगडीवरती ते सांडलेलं दिसत होतं. आता चहा घे.
परत गेलं बघ.
नाही नाही, आत्ताच ठेवलंय, लक्ष देते ना, समोर दिसतंय, इथंच बसते म्हणजे मला आहे ना पातेलं दिसतंय गॅसवर ठेवलेलं. या चहा घ्यायला गरम गरम मस्तपैकी.
घे ना बिस्किट.
मला नको, मला चहाच घ्यायचा आहे, कारण खूप थंडी वाजते ना सध्या. आता हिवाळा जरा वाढत चालला आहे, थंडी जास्त वाढते. चला, भेटते परत तुमच्याशी.
थोड्यावरून वाचलंय, नाही गेलं. समोर बसली होती <laughs> गॅस ओट्याच्या, त्याच्यामुळे ना लक्षात आलं. आणि पूजाचा चहा इथं पातेल्यात आहे, पण ती कधी येईल माहिती नाही. मला म्हटली की मी लगेच येते, 5 मिनिटात येते, मला पण चहा ठेव, पण अजून काही तिचा पत्ता नाही आहे. आल्यानंतर पुन्हा तिला गरम करू.
आली मी.
<laughs> मी तेच म्हणत होते, म्हटलं हिचे 5 मिनिटं काही होणार नाही, ठेव का गरम करत का बरं?
थांब थांब ना, लगेच नको ठेवू. तुझ्या हातचा चहा म्हणजे माहिती ना, येणार आहे ते.
पहिलं ना आले का घेऊन जावं यांना, त्यांना पण प्यायचं आहे. ती म्हणते हळूच बोलते, कशी लाजते पाहिले ना आमची पूजा, मग मोठ्याने सांगायचं त्यांना पण प्यायचं आहे, ते पण येत आहे मसालेदार चहा घ्यायला, माझ्या हातचा चहा. पण त्यांना गुळाचा चहा आवडतो, मग गुळाचा ठेवू का मसालेदार का?
नाही, मसाल्याचं पाहिजे त्यांना.
बरं ठीक आहे.
एवढं कशाला दूध द्यायचं ग?
जास्त झालं का? काय हो आले का? <laughs> आले आमचे जावई. काय घेऊन आले पूजासाठी?
नाही, तुझ्यासाठी नाही, स्नेहलचं gift.
पूजासाठी नाहीये. खूप मस्त बनवलंय,
Making by resin by Pallavi Shubham Gharate.
माझ्या भाऊजाईने बनवलेलं आहे, खूप छान बनवलंय पल्लवीने. सर्वांना माहिती आहे पल्लवी खूप छान छान बनवती असे काही गिफ्ट्स. भारी आहे ना,
हो, पॅक करायचे आता ते.
छान आहे, आवडलं मला.
ओ, कोणता बिस्किट खाशाल? मोनॅको, कोकोनट, कोकोनट.
कोणते पण, कोणते पण.
चहा झालेला असेल तर दे ना. छान दिसतंय. थोड्या वेळाने फ्रेश होशाल, आवरशाल तेव्हा <laughs> तेव्हा चांगले दिसाल. आमच्या राहुलचे केस पाहिले का?
मंदारे.
ते राहुलचे केस नेहमी नेहमी मेसे असतात.
चिडिया का घोसला हा ना?
मी क्रिकेट खेळायला गेलो होतो, ते गाडीवर झाले तसे.
हे बघा,
कपडे कोणते घालू संध्याकाळी? भेटतं का याच्यात पुढ्या 10 रुपयाचे.
हम्म. मग आता जमाना कुठं चाललाय? घ्या हो चहा.
बापरे, तू ट्रेस होतो आणला का बिस्किट वगैरे लागेल टाकून.
<laughs> नवी नवरी कशी चहा आणते तसं.
हा तसा काही का.
पहिल्यांदा तिच्या हाताने तिने तुम्हाला चहा दिला असेल.
हो, त्याच्यामुळे स्पेशल ट्रीट आहे का? स्पेशल ट्रीटमेंट अशी.
चहा मीच केलाय पण
चहा छान झालाय पण मला तुमचा चहा आवडतो.
मस्त झाला का?
बॉर्नविटा टाईप आहे काही?
लई सर्दी झाली मला. कशी दिसते मी?
सर्दी झाली, छान मस्त.
पूजा झाली आता रेडी. पूजाचे पप्पाही रेडी झाले.
घरी येणार आहे का रस्त्यात आहे?
ए बाई थांब आता मला बोलू दे. माझी पण झाली आहे तयारी. तर मी ही माझी नेटची साडी घातली आहे, थोडीशी अशी जाड जोड आहे, कारण बाहेर आहे ना वातावरण खूप थंडीचं आहे. तर वेल्वेटचं ब्लाऊज आहे तिच्यावरती आणि अशा प्रकारे पण साईड पदर सोडलेला आहे मी. अशी झाली मी तयार. हार वगैरे घातलेला आहे. छोटी मंगळसूत्राची पोत तेवढीच घातली फक्त. आणि पूजाचं पण आवरलं आहे. तर आता आम्ही ना 5-1 मिनिटामध्ये निघूच. मिस्टर तयार होऊन बसलेले, त्यांचे आवरले. राहुलचं अजून आवरायचं बाकी आहे, कारण तो नंतर येणार आहे. आम्ही आता पुढे निघून जाऊ. 7:30 वाजत आलेले. काय राहिलं का ग?
चला. नाही,
तर पूजाने पण छान आवरले, पण टिकली थोडी फेंट आहे, दिसत नाहीये.
जवळून दिसते
डार्क टिकली लावायला पाहिजे होती तिने. आणि असा आहे आमचा मायलेकींचा
लुक.
<laughs> बरोबर बोललो म्हणजे काहीतरी गोड खायला भेटेल बरं का पूजा.
मग विषय आहे का, माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे.
लग्नात तसं आहे, गोडच खायला भेटणार आहे. आज एवढी थंडी नाही, पण नंतर खूप थंडी वाजते. रात्री हळदीला खूप थंडी वाजली होती.
हम्म.
पूजा स्वेटर घेऊ ना मग, शॉल आणि स्वेटर. मला काही गरज नाही,
आता साडी घातली ना, आता आपण पदर घेऊन बसू शकतो.
तुला लागेल ना
नाही, काही गरज नाही वाटत आहे मला.
मग.
एवढं टाकतो.
तू थांबणार आहे का स्नेहल सासरी जाईपर्यंत?
नाही ग, मला ड्युटी उद्या
2 वाजता.
बरं ठीक आहे, चला तुम्ही पण आमच्यासोबत स्नेहलचा लग्नाचा कार्यक्रम तुम्हाला सर्व काही मी व्हिडिओमधून शेअर करेल.
12 पर्यंत थांबल मी.
तर सर्व काही बघत राहा, व्हिडिओ स्किप न करता.
चला.
आता आम्ही चाललोय ज्वालामाता लॉन्सला. संध्याकाळचे 7:30 वाजलेले होते आणि इथं आल्यानंतर नवरदेवाची मिरवणूक झालेली होती. पुढचा पार्ट 2 तुम्हाला लवकरच येईल. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. Bye bye.